अनंत चतुर्दशीनंतर आता मुंबईकर चाकरमानी परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत आणि त्यामुळे रेल्वे स्थानक, बस स्थानक, खाजगी बस त्याच्यासह मिळेल त्या गाडीनं आता मुंबईच्या दिशेनं चाकरमानी निघतायत. सिंधुदुर्गातील सर्वच रेल्वे स्थानकांमध्ये सध्या गर्दी पाहायला मिळते. कणकवलीमध्ये देखील सकाळी रेल्वे स्थानकात मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश मुचडे यांनी.
मुंबईकर चाकरमानी आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केला आहे. आपण पाहिलं की अनंत चतुर्थी झाल्यानंतर आपण मुंबईकर चाकरमानी आहेत ते पुढे जात आहेत आता आणि परतीचा प्रवास करत आहेत. रेल्वे स्थानकांमध्ये गर्दी पाहायला मिळते. आपण कणकवली रेल्वे स्थानकात आहोत. ही जी आलेली सकाळ क्षेत्रातली दिवा पॅसेंजर गाडी आहे याला खूप मोठी गर्दी आलेली आहे. आपण कणकवली रेल्वे स्थानकात ही जी गर्दी पाहत आहोत की जे आता मुंबईकर चाकरमानी आहेत ते मिळेल त्या गाडीने प्रवास करताना दिसत आहेत एकंदरीत. आणि सध्या सर्वच रेल्वे स्थानकांमध्ये ही गर्दी पाहायला मिळते. आपण बघितलं तर कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, या सर्वच रेल्वे स्थानकांमध्ये ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आता परतीच्या प्रवासाला बस आहेत, त्यानंतर खाजगी बस आहे, त्यानंतर मग कार आहेत. या सर्वच गाड्यांमधून आपण बघतोय की कशा पद्धतीने या चाकरमानीचा प्रवास करतात. आपण रेल्वे स्थानकाची ही परिस्थिती पाहतो की रेल्वे स्थानकात मोठी गर्दी आलेली आहे. जे बोजा आहे, बॅगा आहे त्या घेऊन जे सर्वच जण आहेत ते आपल्याला चढताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत मुंबईकर कोकणवासी आहेत ते आता परतीचा प्रवास करत आहे आणि त्याच अनुषंगाने आता सर्व जे आहे जे मिळेल त्या गाडीने प्रवास करत आहेत. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर सध्या अशीच गर्दी आता पुढील 2 दिवस राहील, कारण अनंत चतुर्थी झाली आणि त्यानंतर आता हे सर्व जे चाकरमानी आता मुंबईला आता निघालेले दिसत आहेत. गाडीमध्ये देखील सांगताय गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा काही घोषणा देखील काही जणांनी देताना आपल्याला दिसल्या आहेत. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.
कोकणामध्ये अनंत चतुर्दशीनंतर मांसाहारासाठी खवय्यांनी मोठी गर्दी केली. कणकवली बाजारपेठेत चिकन, मटण आणि मासे घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. मच्छीचे भाव गगनाला भिडले. सुरमई 1200 रुपये किलो झाली.
आता गणपती गेले आपले, गणपती गेल्यामुळे काय झालं, हे मासेवाल्यांचे सगळे रेट झाले डबल. खवय्यांना खायचे आहेत, परवडत नसल्यामुळे 1200 रुपये सुरमई किलो, 100ला जे 5-10 5-6 बांगडे मिळतात ते आता 200 रुपये, म्हणजे डबल किंमत झाली. 500 रुपये सौंदाळे केले. असे बघितलं तर आमची आवक कोळंबी 200-250 रुपये किलो, वाटा कसं.